महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी मनुष्याने समजली जाते. बीड जिल्हा हा रुग्णसेवेच्या माध्यमातून रुग्णसेवा करणारा डॉक्टरांची पावन भूमी मनुष्याने समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील धारूर तालुक्यातील रुई धारूर या गावचे वैभवशाली तथा सर्वसामान्य गोरगरिबांच्या माध्यमातून रुग्णदेवता माध्यमातून लाभलेले डॉक्टर शिवदासजी तिडके साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि तालुक्याच्या धर्तीवर श्री माऊली क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णसेवा करीत असताना त्यांच्या माध्यमातून हजारो रुग्ण बरे झाले. कारण ते एक अत्यंत शांत संयमी संयमी म्हणून वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित असे डॉक्टर असल्यामुळे त्यांची सर्वसामान्य रुग्णांची नाळ जुळलेली असल्यामुळे रुग्णसेवेचा त्यांना दैवताच्या माध्यमातून श्री मानत असल्यामुळे सर्वसामान्यांच्या माध्यमातून श्री त्यांच्या हातून श्री चांगले कार्य घडत आहे. कारण त्यांचे वडील विनायक व आई जिजाबाई यांनी अत्यंत मेहनतीच्या जोरावर आणि कष्टाच्या माध्यमातून श्री आपल्या आपल्या या महान पुत्राला वैद्यकीय क्षेत्रामध्ये झोकून देऊन श्री महान असे डॉक्टर बनवले. कारण आपण आपण रुग्णांचे काहीतरी देणे लागतो हा उदात्त हेतू मनाशी बाळगून श्री त्यांनी धारूर तालुक्याच्या धर्तीवर श्री माऊली क्लिनिकच्या माध्यमातून श्री धारूर धारूर शहरामध्ये आणि आपली कर्मभूमी असणारा रुई धारूर या गावी अत्यंत शोभिवंत अशी वास्तू डॉक्टरकीच्या माध्यमातून श्री क्लिनिक उभा केलेला असल्यामुळे सर्वसामान्य जनता त्यांच्या माध्यमातून श्री रुग्ण त्यांच्या माध्यमातून जी सेवा करत असल्यामुळे त्यांची नाळ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून श्री त्यांचे श्री माऊली क्लिनिक येथील हॉस्पिटल चांगल्या प्रकारे चालत आहे. साहेबांना आपण विचारू, आपल्या आई वडिलांनी आई वडील शेतकरी असल्यामुळे आपल्याला त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये रुग्णांची सेवा करण्यासाठी समर्पित करून श्री धारूर तालुक्यातील एक महान डॉक्टर म्हणून श्री डॉक्टर शिवदास तिडके यांच्या माध्यमातून आपण ऐकू. साहेब, आपण अत्यंत शांत असल्यामुळे व रुग्ण देवताच्या माध्यमातून चांगले काम करीत असल्यामुळे आपल्याला या माध्यमातून याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
कैलासवासी विनायकरावजी तिडके माझे वडील यांना माझं सर्व पूर्ण श्रेय जातं. त्यांचे जे सामाजिक कार्य करण्याची ही होती त्याप्रमाणे त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांची इच्छा अशी होती की शहरामध्ये न रुग्णसेवा करता आपली मातृभूमी, आपली कर्मभूमी, आपल्या गावामध्ये आपल्या सर्व गोरगरीब लोकांची सेवा आपण केली पाहिजे, म्हणून त्यांच्या इच्छेप्रमाणे मी माझं गाव सेवेसाठी निवडलेलं आहे आणि त्या त्यांच्या माध्यमातून मी पूर्ण रुग्णांची सेवा व्यवस्थितपणे पार पाडतो.
सदरील माझ्या कुटुंबासाठी पंढरपूरचे विठ्ठल म्हणून माझ्या कैलासवासी वडील विनायकरावजी लाभलेले असल्यामुळे याच्या सर्व सर्व मी त्यांना देत असो तरी येथील बहादर रुग्ण सेवा यांनाच मान मी दैवत माणूस आहे. भविष्य देखील वडिलांनी कमावलेले माणुसकीचे शिंदे चरणी ठेवते रुग्णसेवेच्या माध्यमातून मी समर्पित केले अशी माहिती लाईव्ह दिव्य माध्यमातून श्री माऊली क्लिनिकचे सर्व सर्व तथा हॉस्पिटलचे डॉक्टर शिवदास तिडके लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज बीड.